आजच्या मंगलप्रसंगी आलेल्या बडे आणि नाकाडे परिवाराच्या वतीने आलेल्या अतिथी देवोभव अशा असणाऱ्या अतिथींचं या ठिकाणी सर्वप्रथम आपण स्वागत करतो आहोत. खऱ्या अर्थानं पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, लेका एवढी लेक भारी, पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, लेका एवढी लेक भारी, हाच संदेश खऱ्या अर्थानं घरोघरी. आठवा fera घेऊन या स्त्री जन्माचे खऱ्या अर्थानं स्वागत करूया. खऱ्या अर्थानं समाजामध्ये डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांनी अतिमोलाचं सामाजिक कार्य केलेलं आहे आणि खरंच त्यांचं मी मनसे एकदा त्यांचं खऱ्या अर्थानं स्वागत करतो. सामाजिक काम करणाऱ्या डॉक्टर सौ सुधा कांकरिया खऱ्या अर्थानं जगातील सर्व सर्वोच्च आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित, तीन तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या beti bachao स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीचे आद्य प्रवर्तक खऱ्या अर्थानं डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांच्यासाठी महिलांनी खऱ्या अर्थानं जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचं खऱ्या अर्थानं jogewadi ची परंपरा आपल्याला पाणी फाउंडेशनने दिलेली आहे. डॉक्टर सौ सुधा कांकरिया यांचं गावकऱ्याच्या वतीनंही त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
आदरणीय डॉक्टर सौ सुधा कांकरिया मॅडम यांचं डोळ्यांच्या क्षेत्रातील तसंच सामाजिक क्षेत्रातील कार्य खूप महत्त्वाचं आणि खूप मोलाचं आहे. ते असं एक दोन शब्दामध्ये वर्णन करणं एवढ्या कमी वेळेत शक्य नाही. त्याचप्रमाणे माणसाचं मानसिक आरोग्य स्थिर कसं राहावं, शारीरिक आरोग्यापेक्षाही मानसिक आरोग्य फार महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी त्यांच्याकडे मेडिटेशनचे वर्ग दररोज कायमचे मोफत प्रत्यक्षात हॉस्पिटलमध्ये असतात आणि ऑनलाईनसुद्धा उपलब्ध असतात. तरी ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी जर असे मेडिटेशनचे वर्ग ऑनलाईन अटेंड केले आणि प्रत्यक्षात अटेंड केले तर सर्वोत्तम. तर त्या ऑनलाईन मेडिटेशनचा ते जे काही मानसोपचार, मेडिटेशन, ध्यानधारणा, हे काही योगासन वगैरे प्राणायाम वगैरे असतात, त्या माध्यमातून माणसाचं मानसिक स्वास्थ्य तर सुधारतंच, पण शारीरिक स्वास्थ्य पूर्णपणे चांगलं राहतं. त्या संदर्भात माझी डॉक्टर सौ सुधा कांकरिया मॅडमना विनंती आहे की त्यांनी स्त्री भ्रूण हत्या रोखण्याबाबतीत आणि इतर बाबतीत बसलेल्या सर्व ग्रामस्थांना मार्गदर्शन करावे. डॉक्टर सौ सुधा कांकरिया मॅडम.
नमस्कार. आज आपण सर्वजण आदरणीय बडे परिवार आणि आदरणीय नाकाडे परिवार यांच्या विनंतीला मान देऊन खास शुभ विवाह प्रसंगी एकत्र जमलेलो आहोत. jogewadi हे गाव आहे. या गावामध्ये आम्ही पहिल्यांदाच इथे आलेलो आहोत आणि हे गाव आणि गावकरी यांना पाहून, यांचा अनुभव घेऊन आम्हाला खूप आनंद होत आहे. या गावामध्ये बडे परिवार आणि नाकाडे परिवार यांच्या वास्तव्यामुळे झालेली अत्यंत सुंदर अशी सकारात्मक असे वातावरण या गावामध्ये आपल्याला दिसत आहे. मी आताच आदरणीय ताईंशी बोलत होते की हे jogewadi ह्या गावामध्ये पाणी याविषयी खूप चांगलं काम झालेलं आहे. पाणी अडवा, पाणी जिरवा, वृक्षारोपणाचं काम असेल किंवा पाण्याची बचत करण्याचं काम असेल, पाण्याचं संवर्धन करण्याचं काम असेल, अशा प्रकारचे अनेक उत्तम असे कार्य या गावाने केलेले आहेत आणि या गावाचा तालुक्यामध्ये पहिला नंबर आलेला आहे. यासाठी आपण सर्वजण टाळ्या वाजवून गावकऱ्यांचं अभिनंदन करूयात. अशा या सुंदर अशा गावामध्ये आमच्या साईसूर्य नेत्रसेवा परिवारातील श्रीराम यांचं आज एक शुभ विवाह इथे संपन्न होत आहे. श्रीराम बडे आणि चिरंजीव सौका काजल यांचा शुभ विवाह इथे संपन्न होत आहे. श्रीराम आमच्या साईसूर्य नेत्रसेवामध्ये सेवा देत आहेत. त्यांची सेवा उत्तम आहे. त्यांनी मिळवलेलं ज्ञान ते पेशंटसाठी अत्यंत सेवाभावी वृत्तीने कार्य करून सगळ्या पेशंटचा आणि नातेवाईकांचा आशीर्वाद मिळवत आहेत आणि आपल्या गावाचं नाव मोठं करत आहेत. श्रीराम यांच्याकडे असलेली असलेलं कौशल्य, यांच्याकडे असलेली सेवाभावी वृत्ती खरोखरच खूप अत्यंत उत्तम अशी आहे आणि म्हणूनच आमच्या साई सूर्य नेत्रसेवा परिवारातील श्रीराम यांचा विवाह म्हणजे आम्ही इथे आलंच पाहिजे आणि आम्ही त्यांचे पालक आहोत, म्हणून अखंड डॉक्टर कांकरिया परिवाराच्या वतीने आणि साई सूर्य नेत्रसेवा परिवाराच्या वतीने मी आदरणीय चिरंजीव श्रीराम आणि चिरंजीव सौका काजल या दोघांनाही खूप खूप आशीर्वाद इथे प्रदान करत आहे.
आणि आमच्या विनंतीला मान देऊन बडे आणि नाकाडे परिवाराने खूप चांगला निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे विवाह सोहळ्यामध्ये स्त्री जन्माच्या स्वागताचा आठवा fera घेण्याविषयी. विवाह सोहळ्यामध्ये फेरे घेतले जातात आणि हे फेरे पती आणि पत्नीने एकमेकांना दिलेली वचनं असतात आणि ही वचनं जेव्हा कुटुंबाच्या भल्यासाठी, समाजाच्या वृद्धीसाठी आणि देश उन्नतीसाठी ही सगळी वचनं असतात, त्या वचनामध्ये एक आठवं वचन आपण जोडलेलं आहे आणि त्याचा मंत्र असा आहे की लेका एवढीच लेकही भारी, लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा fera घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे असं की जेवढा मुलगा भारी आहे तेवढीच मुलगी पण भारी आहे आणि जेवढी मुलगी भारी आहे तेवढाच मुलगा पण भारी आहे. दोघही समसमान आहेत, दोघही एकमेकांना आदर, प्रेम, सन्मानाने वागवत आहेत आणि यांच्या पोटी जर भविष्यामध्ये मुलगी जन्माला आली तर ते प्रेमाने त्याचं स्वागत करतील, तिला वाढवतील, मोठं करतील, सांभाळ करतील, तिला शिकवतील आणि तिच्या पायावर उभं करतील, असं हे वचन आहे. आणि या वचनाची आज खूप गरज आहे. आज आपण अनेक समाजामध्ये पाहतो, जेव्हा वर आणि वधू यांचा परिचय मेळावा असतो, नियोजित परिचय मेळावा असतो, त्याच्यामध्ये लक्षात येतं की साधारणतः मागच्या दोन महिन्यापूर्वी एका परिचय मेळाव्याला मी गेले होते, तर मुलांची संख्या ही दोनशे पन्नास होती आणि मुलींची संख्या फक्त एकोणीस एवढीच होती. म्हणजे या वयोगटातील या मुलांमध्ये असलेला ही जी तफावत आहे, म्हणजे मुलांची संख्या आणि मुलींची संख्या मध्ये असलेली खूप मोठी तफावत आहे आणि त्यामुळे मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत. आणि याचं कारण जे आहे तर कारण जे आहे ते म्हणजे स्त्री भ्रूण हत्या. म्हणजे जन्माला येण्यापूर्वीच या चिमुकलीला मारून टाकलं जातं, त्यामुळे मुलगी जन्माला येत नाही, ती वाढत नाही, त्यामुळे मुलींची संख्या कमी कमी होत चालली, त्यामुळे वधू आपल्या वरासाठी मिळत नाही आणि ही जी मोठी तफावत झालेली आहे त्यामुळे समाजाची घडी विस्कटून गेलेली आहे आणि त्यामुळे स्त्रियांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मोठा आपल्या समोर आलेला आहे. आणि हे सगळं जर आपल्याला परत आपल्या समाजाची घडी परत नीट बसवायची असेल तर घरोघरी स्त्री जन्माचे स्वागत झालं पाहिजे आणि त्याचं बीज त्याचं बीज जे आहे, त्याचं बीजारोपण जे आहे या विवाह सोहळ्यामध्ये जर केलं आठव्या फेराच्या रूपाने तर चांगला परिणाम होतो. कारण विवाह सोहळ्यामध्ये वधू आणि वर दोघांकडचे सगळेजण उपस्थित असतात, समाज उपस्थित असतो आणि अग्नी साक्षीने हे जेव्हा घेतलं जातं तर त्यामुळे खूप चांगला परिणाम होत असतो. आणि म्हणूनच हा आठवा fera स्त्री जन्माच्या स्वागताविषयीची जेव्हा मी श्रीरामचे वडील बंधू हे जेव्हा पत्रिका घेऊन आले, त्यांच्याशी चर्चा झाली, आम्ही त्यांना हे समजावून सांगितलं आणि त्यांनी ते लगेच मान्य केलं. असं पुण्य कर्म, मुलीला वाचवण्याचं श्रेष्ठ कर्म, असं पुण्याचं कर्म करणारे बडे परिवार आणि नाकाडे परिवार यांचं मी हृदयापासून अभिनंदन करते. त्यांनी एक समाजासमोर आदर्श ठेवलेला आहे आणि यांचा हा आदर्श समोर ठेवून आपणही आपल्या कुटुंबामध्ये भविष्यामध्ये जेव्हा लग्न होईल, लग्न समारंभ होईल, जेव्हा एखादा विवाह होईल, आपण सुद्धा हा आठवा fera स्त्री जन्माच्या स्वागताचा घ्यावा अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करते. एक छोटंसं चिमुकलीचं मनोगत जे आहे आणि जी गर्भातली जी चिमुकली आहे ती आपल्या आईशी काय बोलते, एक छोटीशी कविता मी आपल्या समोर इथे मुद्दाम सादर करते. ही जी चिमुकली आहे, जी आईच्या पोटात आहे, जी आईच्या उदरात आहे, ती आपल्या आईला म्हणतीये की आई, तुझं बाबांचं, आजीचं, आजोबांचं बोलणं काल रात्री ऐकलं मी. आई, तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलंय ना की उद्या मला डॉक्टर काकांकडे घेऊन जायचंय. नको ग आई, नको, असं करू नको ग, मला डॉक्टर काकांकडे घेऊन जाऊ नको ग, मला डॉक्टर काकांची खूप खूप भीती वाटते ग, ते डॉक्टर काका मोठं मोठं शस्त्र घेतील ग, माझ्या डोक्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकतील ग, इवलेशे नाजूकशे कोमलशे माझे हातपाय आई तोडून टाकतील ग, रक्तबंबाळ झालेला माझा हा देह आई उकट्यावर फेकून देतील, कुत्रे येतील, झडप घालतील, तोंडात पकडतील, गल्लीभर फिरवतील ग आई, माझ्या शरीरातलं ठिपकणारं ते रक्त आई तू पाहू शकशील? नाही, नाही आई, नाही, तू हे पाहू शकणार नाही ग आई, असं करू नको ग, अजूनही वेळ गेलेली नाहीये ग आई, तू मला वाचव, मला जगायचं आहे, तुझी म्हातारपणाची काठी व्हायचे, बाबांची म्हातारपणाची काठी व्हायचे, वेळ नाही गेली अजून, हाक देते मी तुला.
वेळ नाही गेली अजून, हाक देते मी तुला, कुढू नको कळी आई, देश घडवायचाय मला, देश घडवायचाय मला, अशी आर्त अशी हाक ही चिमुकली देत आहे. आणि या हाकेला ओ देऊन आपण सर्व या गावातील गावकऱ्यांनी प्रोत्साहन देऊन चिरंजीव श्रीराम आणि चिरंजीव सौदा काजल यांच्या विवाह प्रसंगी बडे परिवार आणि नाकाडे परिवार यांच्या पुढाकाराने या विवाह सोहळ्यामध्ये आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घेतला जात आहे. ही आनंदाची, गर्वाची, आदर्श अशी बाब आहे, आदर्शाची अशी बाब आहे. मी कांकरिया कुटुंबियांच्या वतीने, साई सूर्य नेत्रसेवा साईबन परिवाराच्या वतीने सर्व गावकऱ्यांचं, वधूवरांचं आणि परिवाराचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करते, अभिनंदन करते, अभिनंदन करते. धन्यवाद. Thank you.
आणि चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी काजलताई यांच्या शुभमंगल प्रसंगी डॉक्टर सुधाताई कांकरिया, नेत्रतज्ञ, अहमदनगर या त्या या शुभमंगल प्रसंगी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहिल्या, म्हणून आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि वधू आणि वर परिवारातर्फे मी त्यांचा अत्यंत आभार मानतो, अत्यंत ऋण मानतो. लेका एवढीच लेकाही भारी, हाच संदेश घरोघरी. लेका एवढीच लेकाही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, लेक वाढवूया, लेक शिकवूया. चला, मुलींसाठी कार्य करणाऱ्या, सर्व माता भगिनींसाठी कार्य करणाऱ्या आमच्या सुधाताई कांकरिया यांचं मनापासून मनपूर्वक स्वागत. सर्वांना अक्षर मिळाले का? करायची का सुरुवात? स्वस्ति न भूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पति दधातु. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. शिवतनये वरिष्ठं सर्वकल्याणमूर्तिं परशकमलहस्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुममाला व्याललम्बोदरं च मम हृदयनिवासं श्रीगणेशं नमामि. वधूवर चिरंजीव सावधान. स्वस्ति गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणि सेवनं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामो जनसंस्थितो गणपती कुर्या सदा मंगलम मधुर चिरंजीव सावधान आकाशा वधू सावधान समय साधा समी वैराचे वाग्वादान करा फलार्ध घटिका संपूर्ण असे भावे सत गुरुचे पदांबुजधरा इति स्मरा आदरे दोपाक्षी कुलदैवता वधूवरा कुर्या सदा मंगलम उधर चिरंजीव सावधान तदेव लग्नं सुन्दरं देव ताराबलं चन्द्रबलं देव विद्याबलं बलं देव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. आपुल्या कुलस्वामीचे चिंतना सावधान सुमूर्त सुरिष्ट सावचित्त सावधान लक्ष्मीनारायण चिंतना सावधान उमामहेश्वर चिंतना सावधान वराडी मंडळी सावचित्त सावधान वाघंद्री सावचित्त सावधान. मुर्वारुकमेव बंधनात् मृत्युर्मुक्षी यमामृतात्. लेका एवढीच लेकाही भारी, हाच संदेश घरोघरी. लेका एवढीच लेकाही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा fera घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, लेक वाढवूया, लेक शिकवूया. ओम त्र्यंबकं यामहे सुगंधिं पुष्टिवर्धिनीं उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मुक्षी यमामृतात्. द्वितीय पदी.
आणि गाडी एका पंक्तीमध्ये तिघच दोन
नमस्ते, माझं नाव अंबादास बडे. अ, माझ्या भावाचं आज अ, शुभविवाह संपन्न झाले. चिरंजीव श्रीराम बडे आणि चिखो सा अ, का काजल नाकाडे यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त डॉक्टर अ, सुधा कांकरिया अ, स्त्री जन्माचे स्वागत करूया असे चळवळीतले अ, जागतिक पुरस्कार मिळणारे डॉक्टर सुधा कांकरिया यांनी आज आठवा फेऱ्याचं माझ्या अ, भावाच्या लग्नानिमित्त एक शपथ घेऊन आज तो सातवा fera झा आपल्या अ, झाल्याच्या नंतर एक आठवा fera घेऊन अ, स्त्री जन्माचे स्वागत करूया असा अ, एक शपथ घेऊन एक पुढच्या अ, भावितव्यासाठी एक वाटचाल आणि किंवा एक संदेश पोहोचणाऱ्या अ, पोहोचणार आहेत.
एका पंक्तीमध्ये
तरी अ, मॅडमनी आमच्याकडे येऊन अ, ह्या गा छोट्याशा गावामध्ये येऊन हा संदेश पोहोचण्याचं काम अ, करत आहेत आणि केलं पण आहे आणि आम्ही पण ते कंटिन्युअसली इथून पुढं पण करणार आहेत आणि करत पण आहोत. अ, याबद्दल मॅडम डॉक्टर सुधा कांकरिया यांचा मी अ, स्वतःस्व ऋणी राहील आणि अ, मी पण सुद्धाही आठव्या फेऱ्यांच्या प्रत्येक अ, लग्नकार्याच्या अ, ठिकाणी हा संदेश पोहोचून सगळं शुभविवाह अ, चिर चिरंजीवांना हा संदेश अ, स्वीकारण्यासाठी आग्रह करेन.
सर्वांनी जवळ.
Thank you. Om Shanti.
नमस्कार, मी संतोष काटे, मी पौरोहित्य करतो. आज या बडे आणि नाकाडे या शुभमंगल विवाहाच्या प्रसंगी प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या, महिला चळवळीच्या मनापासून धडाडीचं काम करणाऱ्या प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर सुधाताई कांकरिया या या शुभमंगल विवाहाच्या प्रसंगी स्वतः उपस्थित राहिल्या. त्यांनी beti bachao बेटी पढाओच्या संदर्भात अमूल्य असं मार्गदर्शन केलं. या समाजामध्ये आज जी विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे, मुलींचा आणि मुलांचा जो असमतोल या ठिकाणी निर्माण झाला आहे, मुलींचं काय महत्त्व आहे, स्त्री जन्माचं काय महत्त्व आहे, आई म्हणून जर या जगामध्ये उन्नती करायची असेल, पर परत एकदा या जगाची उन्नती करण्यासाठी स्त्रीचं खूप मोठं महत्त्व, हे लक्ष्मीचं महत्त्व ताईंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक विवाहामध्ये आता आपण सात फेऱ्या घेतो, पण स्त्री जन्मासाठी एक चळवळ म्हणून आपण आठवा fera घेणार आहोत की ज्याच्यामध्ये लेक लेका एवढीच लेकही भारी हा संदेश घरोघरी आठवा fera घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणून आता प्रत्येक विवाहामध्ये मी सुद्धा हा वसा घेऊन आठवा fera प्रत्येक विवाहामध्ये घेणार आहे. आणि प्रत्येक शुभमंगल विवाहाच्या प्रसंगी मुलगी वाचवा आणि मुलगी वाढवा, मुलीला शिकवा आणि आपल्या कुटुंबाची आणि देशाची उन्नती करा, हा संदेश डॉक्टर सुधाताई कांकरिया यांच्या प्रत्येक समाजापर्यंत मी पोहोचवणार आहे. धन्यवाद.